ब्लड रिपोर्ट आत्तापर्यंत या केसचे प्राप्त झालेली नाही ब्लड रिपोर्टबद्दल आपल्याला आम्ही स्पष्ट सांगू इच्छितो की सुरुवातीला ब्लड सॅम्पल घेण्यात आली होती आणि त्यांना फॉरेन्सिककडे पाठवण्यात आली होती अशा काही गोष्टी ज्या नंतर काही जे त्या दिवशीचे काही माहिती समोर येत होती आम्ही ड्यू डेलिजन्स घेण्याची दृष्टिकोनातून एक आणखी सॅम्पल घेण्यात आली होती आणि आमची फॉरेन्सिकला आग्रह आहे की जे फर्स्ट सॅम्पलचे जे डी एन ए आहे ती जे सेकंड सॅम्पलचे डी एन ए आहे ते सेम आहे की नाही जेणेकरून ते ब्लड सॅम्पल आरोपी जुवेनाईल चेच आहे ही खात्री करण्याची दृष्टिकोनातून ही सर्व प्रकरण फॉरेन्सिककडे पाठवण्यात आलेले आहे आ, ते रिपोर्ट आत्ता सध्या अप्राप्त आहे पूर्ण हे प्रक्रिया डी एन ए इत्यादी करण्यामध्ये जे वेळ लागत आहे ते आम्ही एक्सपेडाईट करण्याची प्रयत्नात आहोत परंतु एक गोष्टी आपल्याला ही नक्कीच आपल्याला लक्षात आणणे गरजेचे आहे की जी आमची केस आहे हे थ्री झिरो फोर ए आय पी सी ड्रंक अँड ड्रायव्हिंग आणि रॅश अँड नेग्लिजंट ॲक्टची नाही आहे आमची केस हे तीनशे चार अमध्ये एका व्यक्ती पूर्णपणे दारूचे नशेत कोणताही प्रकारची सेन्सेसमध्ये नसताना एका ॲक्सिडेंट घडला तर ते तीनशे चार अ आय पी ही ते इतके ड्रंक की त्यांना काही कळतच नव्हता अशी ही ही प्रकरण नव्हती यामध्ये जे कंडक्ट त्यावेळीचे झाला आणि नंतरची जी त्यांची कंडक्ट झाली याचेवर ते ही ते फुल्ली इन सेन्सेस होता आणि त्यांना पूर्णपणे नॉलेज होती की त्यांच्या कंडक्ट मुळे त्यांच्या त्यांचे कृत्यमुळे हे गुन्हा तीनशे चारचे घडू शकतो आहे तुम्ही म्हटलं की दोन ब्लड सॅम्पल घेतले दोन वेगवेगळ्या वेळी पहिला ब्लड सॅम्पल त्याच्यात घेतला की नाही घेतलाय याच्यावर शंका होती का फर्स्ट ब्लड सॅम्पल झाली होती फ्लड फर्स्ट ब्लड सॅम्पलमध्ये अल्कोहॉल चे कंटेंट वगैरेबद्दल विचारणा करण्यात आली होती अशा प्रकारचे प्रकरणामध्ये पूर्ण कॉशनचे दृष्टिकोनातून एक आणखी ब्लड सॅम्पल घेणे गरजेचे आहे असा आम्हाला वाटला जेणेकरून पुढचे काळात जरी काही शंका असतील की ते ब्लड सॅम्पल्स मॅनिप्युलेट करण्यात आलेली आहे तर त्याबद्दल आम्हाला नक्की निर्णयवर पोहोचता येईल म्हणून ॲज अ मॅटर ऑफ अबंडेंट प्रिकॉशन ही सॅम्पल घेण्यात आली